चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीमध्ये वाघली गावातले राहणारे माणसं आहे गणेश ताराचंद राठोड या माणसाचं अपहरण झालं म्हणून तक्रार त्यांच्या मुलांनीच तीस तारीख चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशनला दिल्या होत्या आणि त्यांना अपहरण करून कोणतरी माणसं अपहरण करून त्यांच्याकडं पंचेचाळीस लाख रुपयाचं डिमांड करत होता मग गुन्हा दाखल झाल्यानंतर आम्ही गोपनीय माहिती आणि तांत्रिक तपास दोन्ही करून नांदगावात राहणाऱ्या दोन माणसांना चेस करून आपला पोलीस टीमने पकडलं आहे आणि दोन्ही माणसाचं नाव होतं एकांचा जयेश पाटील आणि दुसऱ्यांचा श्रवण भागोरे आणि दोन्ही माणसाला अटक केल्यानंतर ही माहिती के समजलं की हा चाळीसगावचा सिंधी गावातलं राहणारं एक जनार्दन आवार आहे की हा माणसं माणसं मास्टर माइंड आहे आणि पहिला त्यांनी काहीतरी कारण सांगून त्यांनी बोलून घेतलं सुरुवातीला नांदगावला ने नेलं आणि त्याच्यानंतर एक जंगलात त्यांना ह्या माणसांना दामून ठेवून त्यांना मारहाण केलं व्हिडिओ व्हिडिओ बनवलं आणि त्याच्यानंतर त्यांच्याकडनं पैशाची डिमांड देखील केलं पंचेचाळीस लाखाचा जे डिमांड होता नंतर वीस लाखाला त्यांचं ठरलं होतं आणि शेवटी ही दोन्ही माणसाला अटक केलं आणि एक्झॅक्टली माणसानं कुठे थांबून ठेवलं या देखील माहिती प्राप्त झालं आणि त्याच्यानंतर त्या तिथं जात असताना त्याला जे मेन आरोपी आहे त्याला ही माहिती पडलेली पोलीस टीम येते मग त्यांनी गाडी घेऊन मुंबईच्या दिशेनं पलून जात होत आणि पलून जात असताना ह्या जे जखमी होता ज्याला किडनॅप केला होता त्या माणसाला लाल लासलगाव जाऊन त्याला माणसाला सोडून दिलं मग विक्टीम रेस्क्यू करण्याला सक्सेस झालेला आहे आणि दोन आरोपींना के दो अटक केलं आणि दोन आरोपींना अटक करणं बाकी आहे संबंध काय होतो संबंध असा आहे हा जे विक्टीम आहे गणेश ताराचंद राठोड हा लोकांना पैशाची पाऊस पाऊस पडून देतो किंवा डबल इंजन साफ असं काहीतरी कारणं सांगून म्हणजे ह्याच्यापूर्वी पूजा वगैरे करतो असं कारणं सांगून त्यांनी पूजा वगैरे करायचं आणि नंतर शेवटी काही रिझल्ट भेटायचं नव्हतं म्हणून ह्याच्यापूर्वी दोन तीन वर्षापूर्वी असंच कारणं सांगून काय पैसा घेतला आणि पूजा वगैरे केला त्याच्यामध्ये काय सक्सेस नाही भेटला म्हणून त्यांचं द त्यांचा दोष होता आणि त्याच त्यांच्या कारणामुळे त्यांचा पैसे आहे असा या विषय होता बट पैसे गेलेला रक्कम कमी होता तेव्हा बट आत्ता त्यांचा किडनॅप करून खूप जास्त अवयट माणूस त्यांनी मागणी वगैरे करायचं ही रिलेशन